सुरुवातीलाच हा विषय घेतला याबद्दल मी आयोजकांचे आभार मानतो, कारण नावडता विषय सर्वांसाठीच तो असू शकतो, विशेषतः माध्यमांसाठी तर तो तसाच असू शकेल. मला असं वाटतं जेव्हा आपण मनोरंजनीकरण हा माध्यमांच्या अनुषंगाने शब्द वापरतो, त्यातला एक महत्त्वाचा घटक लक्षात घ्यायला हवा की माध्यमं ही समाजातल्या एका घटकाचं ज्या पद्धतीने म्हणतात त्याला, किंवा समाजाचा एक घटक या अर्थाने आपण माध्यमांकडे बघायला हवं. त्यामुळे जेव्हा आपण माध्यमांवरती मनोरंजनीकरणाचा आरोप करतो किंवा टीका करतो, त्यावेळेला ती एका अर्थाने त्या समाजावरती झालेली टीका असते. कारण समाजाचं जर मनोरंजनीकरण होत असेल तर ते माध्यमांचं मनोरंजनीकरण होणारच होणार, याला पर्याय दिसत नाहीये. कारण जसा समाज असेल तशीच ती माध्यमं असणार, तसेच त्या समाजाचं नेतृत्व करणारे असणार. त्यामुळे हा एक मुद्दा पण मला लक्षात घ्यायला हवा असं वाटतं. याच्या अनुषंगाने एक शब्दप्रयोग इंग्रजीमध्ये खूप आदराने केला जातो. त्याचं मराठीकरण करणं कदाचित कटू असेल किंवा खूपच ज्याला कडवटपणा म्हणता येईल अशा स्वरूपाचं त्याचा मराठी अर्थ असू शकेल. म्हणून मी मुळात तो मूळचा इंग्रजी शब्द वापरतो आणि मग त्या अनुषंगानं त्याचा मराठी अर्थ जर आपल्या लक्षात आला येईलच तो. तर de intellectualisation of the society, समाजाचं म्हणजे अवैचारीकरण म्हणावं, कारण निर्बुद्धीकरण म्हणणं वाईट दिसेल, बरं दिसणार नाही, कारण आपल्याला स्वतःविषयी किती टीका करून घ्यायची हा सुद्धा प्रश्नच आहे. त्यामुळे वैचारिकतेचा अभाव जर समाजामध्ये असेल तर तो माध्यमांमध्ये तसाच दिसणार, क्रमांक एक. पण त्याच वेळेला माध्यमांची खरी जबाबदारी असते की अशा समाजाला वैचारिकतेकडे नेणं. आता गंमत कशी आहे, मी ज्या दिवशी पत्रकारितेत आलो, मी हा मुद्दा अनेकदा सांगितलेला आहे की कशासाठी या माध्यमात यायचं, अशी एक काही भूमिका त्यावेळेला माझे संपादक होते गोविंदराव तळवलकर यांनी स्पष्टपणे सांगून ठेवलेली होती, दिलेली होती आणि तसं पद्धतीने आपल्याला काहीतरी करता यायला हवं अशी एक मनातनं आस होती. म्हणजे समाज एका दिशेनं जात असेल तर खरं म्हणजे माध्यमांनी मध्ये उभं राहून दुसरी दिशा दाखवायला हवी. आता उलटं झालेलं आहे, समाज एका दिशेने जात असेल तर माध्यमं त्याच्या दिशेने जातात, ती माध्यमं आधी पुढे पळतात का समाज आधी पुढे पळतोय अशा स्वरूपाचं चित्र दिसतं. हा एका अर्थाने माध्यमांचा मोठा पराभव आहे असं स्पष्टपणे नमूद करायला हवं. आणि त्या पराभवापेक्षा ज्याला कर्तव्यच्युती म्हणतात, म्हणजे माध्यमांनी स्वतःची जबाबदारी टाकणं आहे. ही जबाबदारी एक सामुदायिकरित्या माध्यमांकडून सोडून दिली की आहे की काय असा प्रश्न पडावा अशी परिस्थिती आहे. कारण मला हे पटतच नाही. मी मुद्रित माध्यमाचा आहे, प्रसन्न इलेक्ट्रॉनिकशी संबंधित आहे, जयदेव सर प्राध्यापकी माध्यमांना शिकवतात, अपर्णा वेलणकर या स्वतः मुद्रित माध्यमांशी संबंधित आहेत, विश्वंभर यांचं त्यांच्या पद्धतीनं सामाजिक कार्य, समाज प्रबोधन सुरू आहे. पण अशा वातावरणात जर माध्यमं म्हणत असतील की लोकांना चांगलं वाचायला आवडत नाही, तर मला असं वाटतं की याच्या इतका स्वतः स्वतःचा केलेला पराभव दुसरा असूच शकत नाही. लोकांना चांगलं वाचायला आवडत नसेल तर याचा साधा अर्थ असा आहे की लोकांना चांगलं वाचायला देता येईल अशी क्षमता या माध्यमांमधल्या लोकांमध्ये नाही, ती आम्ही गमावून बसलेलो आहोत. हा मला असं वाटतं सगळ्यात मोठा धोका पुढच्या समाजाच्या प्रगतीच्या अनुषंगाने दिसतो. याचं कारण असं की गेल्या तुम्ही भारताचा घ्या, जगाचा घ्या, हा मोठा इतिहासाचा टप्पा तुम्ही काढून बघा, प्रत्येक महत्त्वाच्या घटनेला आकार देण्याचं किंवा प्रत्येक महत्त्वाची घटना घडवण्यामागचं सगळ्यात मोठं काम किंवा त्याच्या मागची प्रेरणा किंवा त्याच्या मागचा एक जो त्याला उद्देश देणं असतं, हे माध्यमांनी केलेलं आहे. माध्यम म्हणजे राजा कालस्य कारणम असतो की नाही माहिती नाही मला, माझा त्याच्यावरती विश्वास नाही, पण माध्यमं मात्र कालस्य कारणम असतात. माध्यमांनी त्या कालाला आकार द्यायचा असतो, त्या कालाला घडवणं, निदान प्रयत्न करणं हा त्या माध्यमांच्या जबाबदारीचा भाग असतो. ती जबाबदारी आम्ही सोडून देतोय असं आता दुर्दैवाने म्हणावं लागेल. कारण मग माध्यमांचं काम काय? माझ्या मते दोनच कामं कुठल्याही माध्यमांना असतात. एक, लोकांना जे हवं आहे ते द्यायचं आणि लोकांना जे द्यायला हवं असं आपल्याला वाटतं ते द्यायचं. आता आपल्याला वाटतं म्हणजे कोण? मग अर्थातच ते संपादक मंडळ आलं की नाही, लोकांना हे वाचायला आवडते ते ठीक आहे, ते द्यायलाच हवं, पण त्याच्याबरोबरीनं लोकांनी काय वाचायला हवं हे सुद्धा देणं आवश्यक असेल. ते माध्यमांची जबाबदारी त्याच्यामध्ये येते. माध्यमांचं ते अतिशय महत्त्वाचं काम आहे. पण आता जर माध्यमातलेच लोक म्हणत असतील की लोकांना वाचायला आवडत नाही, तर मला असं वाटतं की मग आपल्या उद्दिष्टाचा अर्थ काय? आपण या व्यवस्थेमध्ये आहोत याचा अर्थ काय? हा प्रश्न माध्यमांनी आता स्वतःला विचारायला हवा. त्या उद्दिष्टाचा जर अर्थ सापडत नसेल तर मला असं वाटतं की माध्यमांची अर्थशून्यता ही दिवसेंदिवस मग अधोरेखित होत जाईल. माध्यमं कालबाह्य होतात की काय, माध्यमं एक आहेत बुवा या पद्धतीनं त्याची जर दखल घेतली जाणार नसेल तर मला असं वाटतं की मग माध्यमांचं असणं हे पूर्णपणे निरर्थक ठरेल. आणि दुर्दैवाचा भाग असा की सद्यस्थितीमध्ये माध्यमकर्मीच या आपल्या निरर्थीकरणाला मोठ्या प्रमाणावर बळ देत आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ही भूमिका माध्यमांनी स्वीकारायला हवी.
माझं काम काय आहे, माझी जबाबदारी काय आहे, याच्या अनुषंगानं आपल्याला आपल्या कामामध्ये ते स्वरूप दिसायला हवं. प्रत्येकाची प्रत्येक भूमिका प्रत्येकाला मान्य होईल असं कधीच नाही, असं होऊच शकत नाही. म्हणजे माझी व्यक्ती म्हणून अतिशय आवडती स्टीव्ह जॉबचं एक खूप सुंदर वाक्य आहे की तुम्ही सगळ्यांना सुखी करू शकत नाही, सगळ्यांना आनंदी करू शकत नाही. तो पुढे असं म्हणतो की जर तुम्हाला सगळ्यांना आनंदी करायचं असेल ना तर तुम्ही आईस्क्रीमचं दुकान टाका, मग येणारा प्रत्येक जण हा त्यातनं आनंदी होऊनच जाईल. मला असं वाटतं की माध्यमांनी समोरच्याला किती वाईट वाटतंय, किती चांगलं वाटतंय, किती गोड वाटतंय, किती कडू वाटतंय याचा विचार न करता आपल्याला जी न्यायभूमिका वाटते ती मला असं वाटतं पूर्णपणे स्वतःच्या बौद्धिक ताकदीवरती घ्यायला हवी. माध्यमांचा व्यवहार हा बुद्धीच्या आधारे असायला हवा. भावनांना खेळ करणं, भावनांची खेळ करणं किंवा भावनांची खेळ करणाऱ्यांना उत्तेजन देणं हे मला असं वाटतं माध्यमांनी करू नये, माध्यमांचं ते काम नाही आहे. या अनुषंगानं शेवटचं वाक्य फक्त मी सांगतो आणि थांबतो. भरपूर जण सहभागी होणार आहेत. आगरकरांनी तेव्हा जेव्हा त्यांचं वर्तमानपत्र सुधारक काढलं आणि टिळकांपासून विभक्त झाले त्यावेळेला त्यांनी आपल्या नियतकालिकाचं प्रयोजन काय असं एक मोठा निबंध लिहिला होता. आणि त्याच्यातला शेवटचा परिच्छेद इतका सुंदर होता, म्हणजे इतकं ताकदवान मराठी आता सुधारलेल्या जगात आपणही लिहू शकत नाही, लिहिलेलं तर वाचतील की नाही हा शंका आहे, आणि वाचल्यानंतर पटेल की नाही हा शंका आहे, आणि पटल्यानंतर हे असं काय छापतात बुवा असा प्रश्न पडू शकेल की काय, अशी परिस्थिती आहे. आगरकरांनी स्वच्छपणे असं लिहून ठेवलेलं होतं की लोकांस काय वाटेल याचा विचार संपादकांनी करू नये. पुढचं त्यांचं वाक्य असं आहे, लोकांहूनही जर तुम्ही लेखन करणार असाल तर तुमच्या हातून काहीही भले होणार नाही. त्याच्यामुळे लोकांना जे योग्य आहे असे तुम्हास वाटते त्याचा पूर्णपणे तार्किक पद्धतीने स्वतःच्या बुद्धीच्या कसोटीवरती विचार करून ती भूमिका निर्भीडपणे मांडायला हवी. हे महाराष्ट्रात होऊन गेलेला अतिशय एक ज्याला वैचारिकतेचा उत्कृष्ट नमुना म्हणता येईल असा गोपाळ गणेश आगरकर यांच्यासारखा एक विचारवंत सांगून जातो. मला असं वाटतं की त्याच्या इतकी सुस्पष्ट भूमिका माध्यमांची आत्तापर्यंत कुणीही मांडलेली नाही किंवा आगरकरांनीच इतकी सुस्पष्ट मांडून ठेवलेली आहे की त्याच्यापेक्षा अधिक कुणाला मांडण्याची गरज वाटली नसावी. तर हा जो परिसंवाद आहे त्याचा एक बीज या अर्थाने मी हा मुद्दा इथे मांडतो आणि थांबतो. चर्चेच्या ओघामध्ये आणखी मुद्दे येतील, आले नाहीत तर ते कसे काढायचे यासाठी प्रसन्न समर्थ आहेच. त्यामुळे पुन्हा एकदा आयोजकांचे आभार, आपले आभार. या विषयावर आपण बोलत राहू. धन्यवाद.